You're watching Ahmednagar City Channel.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. ही भेट म्हणजे एक वर्तुळ पूर्ण करणारी भेट आहे. काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. या माणसाला साक्षात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या थोर नेतृत्वाचा परिस्पर्श झालेला आहे. हा नुसता स्पर्श नाही तर चक्क डोक्यावर हात ठेवत हा मुलगा खूप मोठा होणार असं भावस्पर्शी वाक्य उच्चारत त्यावेळी जवळ कुशीत घेतलं होतं. मोलाचे चार शब्द सांगत झोकून देऊन काम करण्याचा सल्लाही दिलेला आहे. निलेश लंके त्यावेळी केवढे होते माहितीये? अंगावरची शाळेची कापडही तशीच असलेले चौथीत शिकणारे एक पोर. माझ्या डोक्यावर शिवसेना प्रमुखांनी हात ठेवला, मला जवळ घेतलं आणि माझ्याविषयी लोकांना उद्देशून ते म्हणाले, हा मुलगा खूप मोठा होणार आहे. ही भावना आणि त्यावेळी गावच्या मुख्य चौकात आपल्याला केंद्रित ठेवून घडलेली ती घटना लहानग्या निलेश लंके यांच्या मनात इतकी ठसली, इतकी ठसली की शालेय वयातच या मुलाने संघटन कार्य सुरू केलं आणि वय सुद्धा बसत नव्हतं तेव्हा गावच्या ग्रामपंचायत निवडणुकीत स्वबळावर पॅनल उभं करून निवडून आणलं. सरपंचही आपल्याच पॅनलमधल्या सदस्याला बनवलं होतं. समाजकारणी राजकारणी आहेत. एका सध्या सरळ आणि राजकारणाचा कसलाही गंध नसलेल्या कुटुंबातून आलेली व्यक्ती राजकारणात किंवा समाजकारणात काय करू शकते याचं उदाहरण म्हणून लंके पुढे आले आहेत. हांगे गावातला लंके गुरुजींचा पिंट्या ते नेते लंके असा हा प्रवास आहे. या प्रवासाची सुरुवात झाली आहे ती खुद्द शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने. साहेबांच्या जादुई शब्दांनी त्याचा नेते होण्याचा प्रवास सुरू झाला आणि महाराष्ट्राचे दुसरे साहेब अर्थात शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आशीर्वादाने या प्रवासाचा नवा अध्याय रचला गेला. लंके यांची ही स्टोरी महाराष्ट्राच्या राजकीय परिवेशाच्या दृष्टीने बाळासाहेब ते पवार साहेब अशी देखील आहे. म्हणूनच उद्धवजींसोबतची ही भेट खास आहे. शिवसेनेचा शाखा प्रमुख असा सुरू झालेला हा प्रवास जायंट किलर खासदार येथपर्यंत येऊन ठेपलाय. या अर्थाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वादपर शब्द खरे झाले आहेत.
वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.